माजी मंत्री babanrao gholap यांनी आज अखेर शिवसेना शिंदे गटामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे. दोन महिन्यांपूर्वीच babanrao gholap यांनी उद्धव ठाकरेंकडे आपल्या पदाचा राजीनामा सोपवलेला होता. मात्र ठाकरेंकडून कुठलंही उत्तर न आल्यामुळे त्यांनी आज अखेर शिंदे गटाची वाट निवडलेली आहे. babanrao gholap यांच्यासह माजी आमदार संजय पवार यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
निवडणुकीमध्ये अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत. babanrao gholap असतील, संजय पवार असतील, आमच्या आर पी आयचे नेते असतील, या सगळ्यांमुळेच एका जागेवर नाही तर राज्यभर यांचा फायदा होणार आहे. आणि म्हणून आज जे काही त्यांच्या मनामध्ये भावना आहेत समाजाला न्याय देण्याचा, खरं म्हणजे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण काम करतोय. आणि म्हणून बबनराव आपण बरं योग्य निर्णय घेतलात, थोडा अगोदर घ्यायला पाहिजे होता, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे.
एकनाथ शिंदे साहेब अतिशय उत्साहानं मोठ्या प्रमाणात गोरगरिबांची कामं करतात. आपण त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतो आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मी समाजाची एक मोठी महाराष्ट्र लेवलची बैठक साहेबांच्या सोबत घेतली. साहेबांना मी काही समाजाचे प्रश्न मांडले आणि आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचं काम हे गोरगरीब जनतेला भावलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याकडे प्रचंड प्रतिसाद वाढतो आहे. माझ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राची माहिती आहे. मी पंचवीस वर्ष आमदार राहिलेलो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातली कुठलीही जबाबदारी जर माझ्यावर दिली तर ती मी प्रामाणिकपणे पार पाडेल आणि शिवसेनेला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, शिवसैनिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. माझ्यावर त्यांनी जबाबदारी टाकावी, मी त्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद.